Sarpanch Santosh Deshmukh आणि सुदर्शन घुले 6 डिसेंबर रोजी अवादा कंपनीच्या मस्साजोग येथील साईटवर समोरासमोर आले होते. त्यावेळी त्याच्यासोबत म्हणजेच घुलेसोबत प्रतीक घुले, सुधीर सांगळे आणि मुळे नावाचा एक व्यक्ती होते. तिथे santosh deshmukh आणि मस्साजोगच्या नागरिकांनी यांना चोप दिला. पुढे santosh deshmukh यांची त्यातूनच हत्या झाली. हे सर्व अचानक घडलेलं नाहीये, तर त्याआधी 4 महिन्यांपासून या प्रकरणात अनेक घडामोडी घडत होत्या. स्वतः या अवादा कंपनीच्या मस्साजोग प्रकल्पाचे अधिकारी सुनील शिंदे यांनी जबाब देत 4 महिन्यात काय काय घडलं याची माहिती दिली. सुनील शिंदेंनी जबाबात म्हटलंय की पहिल्यांदा खंडणी 28 ऑगस्ट 2024 रोजी फोनवरून मागितली. यावेळी वाल्मिक कराडने तुम्ही परळीत येऊन भेटा, नाहीतर काम बंद करा अशी धमकी दिली होती. दुसऱ्यांदा 11 सप्टेंबर 2024 रोजी पुन्हा वाल्मिक कराडने फोनवरून खंडणी मागितली. यावेळी तुमचे बीड जिल्ह्यात कुठे कुठे काम चालू आहे याची मला माहिती आहे, तुमच्या वरिष्ठांना माझ्याकडे घेऊन या असं वाल्मिक कराड फोनवरून म्हणाला. तिसऱ्यांदा 8 ऑक्टोबर 2024 रोजी परळी येथे वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि माझे सहकारी शिवाजी थोपटे यांची परळीतील जगमित्र कार्यालयात भेट झाली होती. प्लांट सुरू ठेवायचा असेल तर 2 कोटी रुपये द्या, नाहीतर जिल्ह्यात कुठेही प्लांट सुरू ठेवू देणार नाही अशी धमकी दिली होती. चौथ्यांदा 26 नोव्हेंबर 2024 रोजी खंडणी मागण्यात आली. यावेळी सुदर्शन घुले हा कंपनीत येऊन वाल्मिक अण्णांनी सांगितलेले 2 कोटी रुपये दिले नाही तर बीड जिल्ह्यात कुठेही काम करू देणार नाही अशी धमकी देऊन गेला. पाचव्यांदा 29 नोव्हेंबर 2024 रोजी विष्णू चाटेने 11:30च्या सुमारास कॉल केला. त्यावेळी वाल्मिक अण्णा बोलणार आहे असे तो म्हणाला आणि वाल्मिक कराडकडे फोन दिला. त्यानंतर कराड म्हणाला, अरे ते काम बंद करा, चालू ठेवलं तर वातावरण गढूळ होऊन बसेल. ज्या परिस्थितीत सुदर्शनने सांगितलं आहे त्या परिस्थितीत काम बंद करा आणि तुम्ही पण तिथून निघून जा, काम चालू कराल तर याद राखा अशी धमकी दिली. त्यानंतर त्याच दिवशी 29 नोव्हेंबरला दुपारी 1 वाजता सुदर्शन घुले मस्साजोग येथे कंपनी ऑफिसमध्ये आला होता. वाल्मिक अण्णांनी ठेवलेली डिमांड तुम्ही लवकर पूर्ण करा, अण्णा केजमध्ये येणार आहेत, त्यावेळी त्यांची भेट घ्या असं धमकावून ऑफिसमधून निघून गेला होता. सहाव्यांदा खंडणी मागण्यासाठी 6 डिसेंबर 2024 रोजी सुदर्शन घुले कंपनी ऑफिसमध्ये आला. सुरक्षा रक्षकाला शिवीगाळ करून मारहाण केली. थोपटे यांना 2 कोटी रुपये खंडणी द्या नाहीतर कंपनी बंद करा अशी धमकीही त्याने यावेळी दिली. तेव्हा santosh deshmukh यांनी मध्यस्थी करून कंपनी बंद करू नका असं सांगितलं होतं. त्यावेळी सुदर्शन घुलेने तुला बघून घेतो, तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली होती असं शिवाजी थोपटे यांनी सांगितल्याचा जबाब सुनील शिंदे यांनी दिला आहे. तर सुनील शिंदे यांनी दिलेल्या जबाबात त्यांनी एकूण 6 वेळा वाल्मिक कराड, विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले यांनी खंडणी मागितली. वाल्मिक कराड आणि विष्णू चाटे फोनवर तर सुदर्शन घुले प्रत्यक्ष साईटवर जाऊन धमकी देत होता. एकदा कराड, चाटे आणि थोपटे नावाचे अधिकारी यांची भेटही झाली असं देखील समोर आलंय. त्यावरून एकूण 6 वेळा खंडणी मागितली गेली असं दिसून येतंय. 5 वेळा प्रयत्न फसल्यानंतर 6व्यांदा जेव्हा सुदर्शन घुले 6 डिसेंबरला साईटवर गेला तेव्हा santosh deshmukh हे सरपंच म्हणून त्या प्रकरणात गावातील व्यक्तीच्या बाजूने उभे राहिले. सुनील शिंदेंनी मस्साजोगमधील ग्रामस्थांशी याबाबत चर्चा केल्याचंही त्यांनी जबाबात म्हटलंय. त्यानंतर मस्साजोगमधील ग्रामस्थ या प्रकरणात आले आणि मारहाणीनंतर थेट साईटवर पोहोचले. हा खंडणी मागण्याचा 6वा प्रयत्न फसला, त्यांना चोपही मिळाला आणि त्यानंतरच घुले टोळीने संतोष देशमुखांची हत्या केली. त्याचाही प्लॅन कराड साठे आणि सुदर्शन घुले यांनीच केल्याचं आरोपपत्रात नमूद करण्यात आलंय. त्यामुळे एकूण 6 वेळा खंडणी मागितली गेली आणि या 6 वेळानंतर 6व्यांदा जेव्हा खंडणी मागितली तो प्रयत्न फसला. तिथे मोठ्या घडामोडी घडल्या. santosh deshmukh आणि मस्साजोगचे गावकरी यांची एंट्री झाली आणि त्यानंतरच संतोष देशमुखांची हत्या केली गेली असंच दिसून येतं. एकूणच या प्रकाराविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.